आहे. माझी आई इतकी सक्षम आहे काही करायला आयुष्यात. आजही जरी शरद पवारांची बायको असली ना, मुंबईमध्ये दारात गाडी नसली तर माझी आई चालत जाते, टॅक्सी घेते, काम करते, परत येते. पण आम्ही म्हणलो अगो बाई कुठे गेली? एक तर मोबाईल वापरत नाही, फोन करतोय, आई हरवली तर सांगता येत नाही कुणाला. लोक म्हणतील अरे बाबा शरद पवारांची बायको हरवली, असं कसं, लगेच ब्रेकिंग न्यूज. आम्ही आपला फोन करतोय करतोय, फोन वाजतोय, फोन घरातच वाजतोय. आता आमची आई गेली कुठे? मग आमची आई फिरून आली, अगं मी तर इथेच गेले होते. म्हणलं अगं तू सांग, घरात कोणीच नव्हतं म्हणून म्हणलं दोन तास पटकन फिरून येते. म्हणलं अगं काय तुझे, अशी आमची आई आहे. म्हणून आमची आई ती इतकी दुखावली गेली आहे, म्हणून ती कोणाला सांगत नाही, कोणाला त्रास होईल असं काही करत नाही. ती येते, भीमाशंकरचं दर्शन करते आणि निघून जाते. कारण का तो शब्द तिने कोणाला दिला होता तर इथल्या नेत्यांच्या वडिलांना दिला होता. तो दिवस माझे वडील आदरणीय पवार साहेब तुमच्या प्रेमाचे, ते इथे जेव्हा आले होते तेव्हा ते भीमाशंकरला राहिले होते आणि रात्री त्यांच्या पोटावरनं काहीतरी गारगार गेलं असं ते सांगतात मला. मी फार लहान होते, नवीन पिढीला ही गोष्ट माहिती आहे का नाही मला माहिती नाही, पण तो साप त्यांच्या पोटावरनं गेला होता आणि त्यांना गार वाटलं, पण ते चतुर आहे त्याच्यामुळे ते ओरडाआरडा करत नाही बसले, ते शांत राहिले. पूर्ण साप शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याला माहिती आहे कधी काय करायचं, त्याच्यामुळे बरोबर तो साप जाऊपर्यंत थांबले ते, पूर्ण साप गेला. नंतर ते प्रेमाने दत्तूभाऊ म्हणायचे त्यांना, त्यांना म्हणाले अहो असं असं झालं. ते म्हणले एकदम चांगलं काहीतरी गुड न्यूज येणार. साहेब म्हणले कसली गुड न्यूज? म्हणले तू काळजी करू नको. झालं. आणि खरंच हो, आठवड्याभरामध्ये या राज्यातल्या सगळ्यात युवा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय पवार साहेबांनी शपथ घेतली. याचं श्रेय तुमचा सगळ्यांचं आहे, हा तुमचा आशीर्वाद आहे. तुम्ही खरंच त्या भीमाशंकराच्या रूपाने तुम्ही आला, तुमचा आशीर्वाद होता. आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि तो दिवस आणि आजचा दिवस माझी आई दरवर्षी आभार मानण्यासाठी भीमाशंकरला येते. हे ऋणानुबंध आहे, ही प्रेमाची नाती आहे, हे दुर्दैव ही आमची दिल्लीची अदृश्य शक्ती हो.